सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा व्लॉग पूर्ण पहा, खूप छान होणार आहे. आजच्या ब्लॉगमध्ये पुरणपोळी कशी बनवलेली आहे, पूर्ण नैवेद्याचं ताट मी दाखवलेलं आहे आणि होळीचा. इकडे पाहू शकता ही हरभऱ्याची डाळ आहे. आज आपण बनवणार आहे पुरणपोळ्या. तर मी थोडंसं लेट झालेली आहे, लाईव्ह घेत होते त्यामुळं. तर पुरणाची डाळ आहे हरभऱ्याची, जी शिजून तयार आहे आणि आज पुरणपोळ्या बनवणार आहे. तर इकडे पाहू शकता हा गूळ मी किसून घेतलेला आहे सगळा आणि इथे ही डाळ शिजून झालेली आहे, चांगली मऊ लुसलुशीत अशी डाळ झालेली आहे. आणि याच्या खाली जे पाणी आहे त्याची आपण आमटी बनवणार आहे. आणि इकडे पाहू शकता शिजवलेली डाळ आहे, त्यामध्ये गूळ ऍड केलेला आहे आणि हे पुरण छान परतून घ्यायचं आपण. शिजवलेल्या डाळीमध्ये गूळ टाकलेला आहे. जितकी डाळ असती, म्हणजे समजा आपण एक किलो डाळ शिजवली तर एक किलो गूळ ऍड करायचा. आता इथे दीड किलो डाळ आहे आणि हे काय आहे, विलायची पावडर आणि सुंठ याची पावडर टाकलेली आहे ही. तर इथे दीड किलो डाळमध्ये दीड किलोच गूळ ऍड करायचा आहे, त्याने पोळ्या खूप छान होतात. इकडे वाटणाचं पण काढलेलं आहे, त्याआधी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे. पुरण छान परतून घेत आहे आम्ही. तर हे अजून थोडंसं पाच एक मिनिटं परतून घ्यायचं आणि त्यानंतर आपण पुरण वाटायला घ्यायचं. आणि इकडे पाहू शकता आपण रेग्युलर जे वाटण काढतो तेच वाटण काढलेलं आहे. खोबरं, भाजलेला कांदा, हे लसूण आणि शिजवून घेतलेली डाळ थोडीशी या वाटणामध्ये वाटून घ्यायची, म्हणजे ही आमटी खूपच छान होती. हे वाटून घ्यायचं.
गुळ गुळ मला पटकन दे, पटकन हे दुसरा दे चिरून.
आहे ना चिरलाय एक. तर आज होळीच्या निमित्ताने आम्ही बनवत आहे पुरणपोळ्या. इकडे पुरण परतण्याचा कार्यक्रम चालू आहे. तर सगळ्यांनी या आज पुरणपोळ्या खायला ढेबे टीचरांच्या घरी. तर नमस्कार सगळ्यांना, ढेबे टीचरांच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सर्वप्रथम सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हिनी परत कसं हे जे आपण पुरण परतून घेतलेलं आहे ते आता इकडे वाटून वाटून घेत आहे, म्हणजे पुरण बारीक करून घ्यायचं. ही पुरणाची जाळी आहे, तर हे पुरण यामध्ये ऍड करायचं आणि असं तांब्याने फिरवायचं छान, जोर लावून जरा जोर लावून जरा पुरण वाटून घ्यायचं.
कमी करते का जाळ?
आणि तुम्ही पाहू शकता खाली हे पुरण पडत आहे. आणि इथे आपण कटाच्या आमटीसाठी लसूण, कढीपत्ता, मसाले घेतलेले आहेत, कोथिंबीर. इकडे मिक्सरमध्ये वाटण पण वाटून घेतले घेत आहे, तर पाहू शकता. आणि कटाच्या आमटी आणि इकडे पाहू शकता ज्या डाळी डाळ शिजवून घेतलेलं पाणी आहे हे डाळीचं, त्याची आपण आमटी तयार करणार आहे.
कांदा भजीची तयारी करत आहे. कांदा चिरून घेतलेला आहे उभा, त्याच्यात मीठ टाकलेलं आहे, मिरची पावडर आहे. आता मी त्यामध्ये ऍड करत आहे
तर होतं तुमच्या इथं जागा तर मी इथे टाकू.
धना पावडर ऍड करत आहे त्यामध्ये.
कारण ते पाणी गरम झालं असेल ना
आणि ही आपण कांदा भजी बनवत आहे.
म्हणूनच हे करते बघून घेते.
घेऊन ये. आता हा सगळा मसाला कांद्याला लावून घ्यायचा आणि मीठ पण टाकून घेतलेलं आहे. मीठ पण कांद्याला छान लावून घ्यायचं. आणि जर तुम्हाला ही लाल भजी हवी असतील तर त्यामध्ये हळद ऍड करू नका. हळद जर ऍड केली तर मग त्याचा कलर थोडासा पिवळसर येईल. भज्यांना लाल कलर येण्यासाठी फक्त मिरची पावडर आणि कांदा, आणि यामध्ये तुम्ही ओवा आणि पांढरे तीळ पण ऍड करू शकता. आता यामध्ये आपण ओवा ऍड करून घ्यायचा. हे पाहू शकता ओवा हा ऍड करून घ्यायचा, म्हणजे डायजेशनसाठी आपल्याला ओवा छान असतो, त्यामुळे थोडासा ओवा ऍड करून घ्यायचा. यानंतर आपण यामध्ये ऍड करायचे पांढरे तीळ.
या कैऱ्या आणि कांदा टाकायचा, तिकडे ठेवायचं.
आता आता यामध्ये आपण पांढरे तीळ ऍड करून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकता पांढरे तीळ थोडे जास्त टाकले तरी चालतील, त्यांनी भजी एकदम छान कांदा भजी होतात. आता लास्टला आपण ह्याला मीठ लावून घेतलेलं आहे, तर ह्याला थोडंसं पाणी सुटतं. तर यामध्ये आता आपण बेसन पीठ ऍड करायचं आहे. यामध्ये आपण आणि आता आपण यामध्ये का बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. जितकी जास्त कोथिंबीर यामध्ये तुम्ही टाकणार कांदा भज्यामध्ये तितकी छान कुरकुरीत मस्त चविष्ट कांदा भजी तयार होणार आहेत आपली. आणि आता आपण यामध्ये ऍड करणार आहे बेसन पीठ. तर तुम्ही पाहू शकता हे बेसन पीठ आहे आणि यामध्ये आता आपण बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे कांद्यामध्ये. हे पाहू शकता. आता थोडंसं पाणी कमी पडतंय तर मग थोडं पाणी ऍड करून घ्यायचं आपण यामध्ये. आणि हातानेच कांदा भजीचं पीठ कालवायचं, चमच्यानी वगैरे व्यवस्थित हळद मीठ मसाला हा काही लागत नाही पिठाला, पिठाच्या गुठळ्या राहू शकतात, त्यामुळे हातानेच मस्त एकजीव करून घ्यायचं. तर इथे पाहू शकता बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे आणि सगळं बेसन पीठ कांद्याला व्यवस्थित लावल्यावर थोडंसं पाणी मी ऍड केलेलं आहे यामध्ये. आणि जास्त पातळ करायचं नाही, त्या नाहीतर तेल खूप खाल्लं जातं, म्हणजे भजी खूप तेल खातात म्हणतात, तशी भजी ती तेल खाऊ देऊ नका.
आणताय का जाऊन?
तर इथे पाहू शकता बेसन पीठ अजून थोडंसं ऍड केलेलं आहे मी यामध्ये.
तुम्ही जा, चांगले असले तर आणा.
आणि छान एकजीव करून घेतल्याच्या नंतर हे थोडंसं मुरून द्यायचं, त्यानंतर भजी तळणार आहे आपण.
पोरांना त्यांना काय करा बघ.
आणि इकडे पाहू शकता गरमागरम भजी तळण्याचा कार्यक्रम चालू आहे. तर तुम्हाला पण भजी खायला आवडतात का? आणि स्पेशली पाऊस वगैरे पडत असेल, थंड वातावरण असेल तर अशी भजी खूपच छान चविष्ट आणि खावीशी वाटतात सगळ्यांना. तर तुम्ही नक्कीच ट्राय करा तुमच्या घरी पण. आणि वन बाय वन आम्ही अशी भजी सगळे भजे तळून घेतलेले आहेत. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. इथून पुढे तुम्हाला असे छान छान व्हिडिओ पाहायला भेटतील.
काळे काळे ते कुठे हे चाळण कुठे ते?
आणि होळीच्या नैवेद्यासाठी पुरणपोळ्या केलेल्या आहेत. तर इकडे कुरड्या पापड्या वगैरे पण आम्ही तळलेल्या आहेत. त्यानंतर इकडे कटाच्या आमटीची तयारी चालू आहे. मस्त अशी लसणाची जिऱ्या मोहरीची फोडणी दिलेली आहे आईंनी आणि चुलीवर बनवलेली आहे आम्ही कटाची आमटी.
लाल झाला की चांगला.
आणि कोणी कोणी होळीला पुरणपोळ्या बनवल्या होत्या त्यांनी पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा आमचा पुरणपोळ्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण मला कमेंटमध्ये सांगा.
काय माहिती आता ते पिशवीत आणतोय म्हणलं. हे नाही करायला बरं.
झालं. मस्त असा तडका देऊन झाल्याच्या नंतर वाटलेलं वाटण आपण त्यामध्ये टाकणार आहोत आणि छान तेलामध्ये परतून घ्यायचं ते.
मैदा पण चाळून घ्या. तिथं असली तर बघ, नाही तर तुझ्याकडची आण. आता मला बी माहित नाही कुठे मसाला. उकळू दे आता हे आलं.
तर इकडे पाहू शकता पुरण वाटून घेतलेलं आहे. आता मी बनवत आहे पुरणपोळी. इथे पीठ मळून घेतलेलं आहे. पिठीसाठी मी तांदळाचं पीठ घेतलं आहे, जेणेकरून पीठ म्हणजे जी पोळी आपली फुटणार नाही त्यासाठी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. इकडे तवा तापायला ठेवलेला आहे आणि पुरणाच्या पोळीसोबत दूध छान लागतं म्हणून दूध पण तापायला ठेवलेलं आहे. आता मी पुरणाची पोळी पोळी बनवणार आहे. तर आजचा ब्लॉग तुम्ही पूर्ण पहा शेवटपर्यंत नक्कीच. मी बनवत आहे पुरणाची पोळी.
तर आम्ही पुरणपोळी बनवत आहे. इकडे बघू शकता, सविता मॅडम पुरणाची पोळी बनवत आहेत. आधी आम्ही नैवेद्य बनवून घेत आहे पुरणाचे. पाच नैवेद्य बनवणार आहे, त्यानंतर घरातल्यांना सगळ्यांना खाण्यासाठी पुरणपोळ्या बनवणार आहे. पुरण कसं भरले ते पण दाखवायचं होतं.
हे बघ बघ.
हे बघ, पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे जे वाटलेलं पुरण आहे डाळीचं, अं, गुळाचं, ते हे पुरण या पिठामध्ये भरायचं. जसं आपण आलू पराठे करतो सेम तसंच अं, पुरण भरायचं. आणि इकडे तवा तापलेला आहे. आता त्यामध्ये हे नैवेद्याचे पुरणपोळी आहे, त्यामुळे इतकी छोटी केलेली आहे. मग ते कढईचा कान का तुटलाय, कढईचा हात का तुटलाय, पाय का तुटलाय, ह्या पंचायतीला असतात लोकांना.
आमची आमची भांडी सगळी गोरी आहेत, गोरी आहेत आणि चांगली आहेत, तुटलेली नाही.
मग ते माणूस काय मेहनतीने बनवत आहे, त्याचं काय घेणं देणं नसतंय.
भांडी चांगली आहे, त्या मागे दिसतच आहे केवढी आहेत आणि कशी आहेत.
भांडी छान येत, पण तरी काही बनवलं एखाद्याने व्हिडिओ, नावं ठेवणारी किती असते.
हा.
आई किती?
माझी कशी टम्म फुगली पुरणपोळी बघा सगळ्यांनी. अशाच पुरणपोळ्या तुमच्या झाल्या पाहिजेत. किती छान फुगलेली आहे पुरणपोळी. हे नैवेद्याची आहे. धर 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 धर. आणि इथे मी कोणत्या गाण्यावर डान्स करत आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. अशा प्रकारे आम्ही सगळ्या पोळ्या वन बाय वन लाटून घेत आहे. तर तुम्ही पाहू शकता ह्या पुरणपोळ्या किती मोठ्या मोठ्या आम्ही बनवलेल्या आहेत. टम्म फुगलेल्या अशा पुरणपोळ्या आम्ही सगळ्या बनवलेल्या आहेत. दुधासोबत एकच नंबर ही पुरणपोळी लागते. आणि इकडे पाहू शकता किती टम्म पुरणपोळी फुगलेली आहे. आणि अशा प्रकारे आमचा स्वयंपाक पूर्ण झालेला आहे. पुरणपोळ्या, कांदा भजे, कटाची आमटी, पापड़े. और ये वीडियो मैंने मराठी में बनाया है क्योंकि कुछ लोगों को मराठी लैंग्वेज समझ में नहीं आती है. फिर भी मेरी मातृभाषा मराठी है, इसलिए मैंने मराठी में बनाया है. फिर भी आप सभी लोग लाइक, शेयर और सब्सक्राइब ज़रूर करना. और thank you for watching. Bye bye.